maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरात आंबेडकरी जनतेचा आक्रोश. उपसभापती अण्णासाहेब बनसोडे यांच्या अवमानाविरुद्ध तीव्र निषेध मोर्चा. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय अण्णासाहेब बनसोडे यांचा आयुक्तांकडून झालेल्या अवमानाच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड शहरात आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आणि सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत भव्य निषेध मोर्चाचं आयोजन केलं. या मोर्चात 2000पेक्षा अधिक आंबेडकरी कार्यकर्ते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित नागरिक सहभागी झाले. मोर्चाची सुरुवात राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यापासून झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निषेध सभेने त्याची सांगता झाली. आम्ही आज शांततेत मोर्चा लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आयुक्तांना बांगड्यांचा आहेर घेऊन येणार असल्याचं गंगा धेंडे यांनी म्हटलेलं आहे आणि हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सुरेश निकाळजे यांनी मोठे परिश्रम घेतले आहेत.
आज तुम्ही मोर्चात सहभागी झाला होता, काय मागणी होती?
आजचा हा जो मोर्चा होता तो उत्स्फूर्त मोर्चा होता. याच्यासाठी कुठलंही नियोजन आयोजन अण्णांकडनं नव्हतं. हा आमचा सर्वसामान्य भीमसैनिकांचा, भीमजनतेचा, हा जनसमुदायाचा हा मोर्चा होता. आणि आमची मागणी एवढीच राहील की हा जो आयुक्त आहे हा जातीवादी आहे, ह्याला मनुवाद्याची ह्याची वृत्ती आहे. कारण ह्याचं जे पण आत्तापर्यंतचं आपण कारकीर्द जर पाहिली तर फक्त आपल्या मागासवर्गीयांच्या ह्याच्यावर बुलडोझर चालवायचा आणि खिसा भरायचा एवढंच त्याचा आत्तापर्यंतचा उद्योग आहे. तर माझी अशी मागणी राहील माझ्या सगळ्या भीमसैनिकांच्या वतीनं की ह्या अशा आयुक्ताला इथून लवकरात लवकर हकलपट्टी ही झालीच पाहिजे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अण्णा बनसोडे आहेत, मात्र पक्षाचा कुठलाही झेंडा न घेता, पक्षाचा कुठलाही अजेंडा न घेता सगळे सैनिक जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आपल्याला पाहायला होतं. काय वाटतं एकंदरीत, काय प्रतिक्रिया?
जसं आत्ता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे स्वफूर्तीने आम्ही आयोजन केलेलं आहे या मोर्चाचं. याच्यामध्ये पक्षाचा किंवा कुठल्या झेंड्याचा काही एक संबंध नाही. त्यामुळं त्यांचं येणं न येणं ते त्यांच्यावरती आहे. पण आपल्या माणसावरती जे झाले किंवा आपल्यावरती जो आता अन्याय होतोय आणि हा वाढतच चालला आहे, म्हणजे त्यांनी सगळीच हाईट केलेली, त्यामुळं हा जो जनसमुदाय उसळला आहे तो आज रस्त्यावर जो उतरला आहे तो एकट्या ह्या आयुक्त शेखर सिंगमुळंच उतरलेला आहे. त्यामुळे त्याची हकलपट्टी करणं हेच जरुरीचं आहे आणि माझी अशीच विनंती आहे आमच्या सर्व माता बहिणींच्या वतीने.
काय सांगाल एकंदरीत, जर समजा आयुक्तांची बदली जर नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल तुमची?
आजचा हा तुम्ही मोर्चा पाहिलाच असेल, हा शांततेमध्ये सगळा पार पडलेला आहे. पण आम्ही आत्ता जे निवेदन दिले त्याच्यात आम्ही पोलिसांना पण ती विनंती केलेली आहे की येत्या 7 दिवसात जर त्यांनी आयुक्तांवरती कारवाई केली नाही, गुन्हा दाखल केला नाही आणि प्रशासनाने पण त्यांची जर हकलपट्टी केली नाही तर आम्ही सर्व महिला त्यांच्याकडं बांगड्यांचा आहेर घेऊन जाणार आहोत आणि तो आहेर आम्ही त्यांना करणार आहोत.
मोर्चा आणलेला आहे.
काय मागणी असणार आहे?
आमची प्रमुख मागणी हीच असणार आहे, या महानगरपालिका जो नालायक आयुक्त आहे शेखर सिंग यांनी आपल्या पिंपरी विधानसभेचे आमदार नामदार अण्णासाहेब बनसोडे, महाराष्ट्र विधानसभा उपसभापती यांचा जाणीवपूर्वक जातीय द्वेषातून अपमान केलेला आहे. आज प्रोटोकॉलप्रमाणे जर कोणी सभापती हे चौथ्या नंबर, उपसभापती चौथ्या नंबरचं पद आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभापती, त्यानंतर आले उपसभापती. एवढी माहिती असूनसुद्धा आज IAS officer आहेत शेखर सिंग, एवढी माहिती असूनसुद्धा त्या दिवशी 7 तारखेला राष्ट्रवादीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाचं निवेदन देण्यासाठी आमदारांनी प्रोटोकॉल आमदार स्वतः त्या ठिकाणी फक्त माता रमाईच्या स्मारकासाठी, माता रमाईचं स्मारक हे झालं पाहिजे, त्या ठिकाणी जी जागा आहे पाठीमागची ती माता रमाई स्मारकाला मिळाली पाहिजे, यासाठी खास करून आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. पण हा जो नालायक आयुक्त आहे याने काय केलं, याच्यात जातीय द्वेष आहे, हा जातीवादी आहे, यांनी त्या दिवशी जाणीवपूर्वक आमदार, उपसभापती, महाराष्ट्र विधानसभा यांचा अपमान केला, यांची अवहेलना केली, त्या ठिकाणी स्वतः उपस्थित नाही राहिले व इतर अधिकारी जे आहेत, अतिरिक्त अधिकारी असतील या इतर अधिकारी, त्यांनाही जाऊ दिलं नाही. हा सगळ्यात मोठा अपमान त्यांनी केला आहे. त्यांना माहिती आहे पिंपरी विधानसभेतून राखीव जागेतनं अण्णा बनसोडे निवडून येतात, त्यांना एवढा जातीद्वेष आहे, त्यामुळं ते त्या ठिकाणी आले नाही व त्यांचा अपमान झाला. त्यानंतर आम्ही पिंपरी चिंचवडमधील सर्व आंबेडकरी अनुयायांनी ठरवलं की या शेखर सिंहवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यासाठी आजचा मोर्चा काढला आहे. आणि येत्या काही काळात जर शेखर सिंग याची हकलपट्टी झाली नाही, त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल झाला नाही, तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू.
चिंचवड महानगरपालिकेमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब बनसोडे हे एका मोर्चाच्या निमित्ताने महानगरपालिकेमध्ये गेले होते. प्रोटोकॉलनुसार महानगरपालिका आयुक्तांनी त्यांचं निवेदन घेणं कर्मप्राप्त होतं, परंतु महानगरपालिका आयुक्तांनी निवेदन घेतलं नाही. इतरही कोणी अधिकारी त्या ठिकाणी आला नाही. आमचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस एखादा सुवर्ण मंत्री येतो किंवा उच्चवर्णीय जे काय मंत्री आहेत, अशा वेळेस मात्र हे अधिकारी त्यांच्यासमोर रस्त्यावरती उभे राहून त्यांचं काय म्हणणे ऐकून घेतात. परंतु आमच्यातला अनुसूचित जाती जमातीचा दलित व्यक्ती आज एवढ्या मोठ्या पदावरती पोहोचल्यानंतर देखील जातीय भावनेतून त्यांचा जो अवमान झालेला आहे हा आंबेडकरी जनता कदापि सहन करणार नाही, हा आजचा मेसेज आहे. तुम्ही आज बघा, मागणी अशी आहे की महानगरपालिका आयुक्ताची हकालपट्टी झाली पाहिजे, त्यांच्यावरती जातीय प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तातडीने त्यांनी आजची आज माफी मागितली पाहिजे, त्यांनी त्यांची प्रेस नोट जाहीर केली पाहिजे. यासाठी आज सर्व पक्षीय मोर्चा आहे. या ठिकाणी आपण बघत आहात, हा काय एका पक्षाचा मोर्चा नाही आहे, एका गटाचा मोर्चा नाही आहे, हा आक्रोश आहे, हा दलितांचा आक्रोश आहे, हा आंबेडकरी चळवळीचा आक्रोश आहे. आणि फक्त नुसता हा जो प्रकार घडलेला आहे, काही दिवसापूर्वी तुम्ही पाहिला असेल, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय गवई साहेब मुंबईमध्ये आले होते. ते मुंबईत आल्यानंतर देखील प्रोटोकॉलनुसार त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं आवश्यक होतं. एकही अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नाही. माध्यमांनी दखल घेतली, वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या, त्यानंतर मात्र त्यांचा विधानसभेमध्ये सन्मान केला. आता आम्ही मोर्चा काढल्यानंतर उद्या म्हणतील अण्णासाहेब तुम्ही या, त्यांचा आम्ही सन्मान करतो. ही वेळ कशाला आली पाहिजे? ही वेळ येऊ नये म्हणून हा आक्रोश आहे आणि ही आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
जातीवादी स्वरूपाची आहे. महानगरपालिका आयुक्तांकडनं विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा 7 तारखेला पहिल्यांदाच अपमान झाला असं नाहीये.
पाठीमागे मोबाईल येतोय.
ते जेव्हापासून उपाध्यक्ष पदावर आलेले आहेत तेव्हापासून सातत्यानं महानगरपालिकेने त्यांची अवहेलना केलेली आहे आणि ही अवहेलना आंबेडकरी जनता सहन करणार नाही. अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी ते आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत. आंबेडकरी चळवळ ही त्यांच्या सोबत आहे आणि आमच्या आजच्या मोर्चातला एक स्पष्ट संदेश आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिका आयुक्तांची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतनं हकालपट्टी झाली पाहिजे. केवळ हकालपट्टी नाही तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना बेड्या ठोकून पुण्यातनं बाहेर हकललं पाहिजे. ही आमची स्पष्ट भूमिका आहे. हे एक दिवसाचं आंदोलन नाही, ही आंदोलनाची सुरुवात आहे. आजच्या आंदोलनात निषेध सभेनंतरनं आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील आग्रही मागणी करणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये इंटरव्हेन केलं पाहिजे फडणवीसांनी आणि तात्काळ शेखर सिंग यांची गच्छंती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतनं केली पाहिजे. आजच्या ह्या आंदोलनाला केवळ पिंपरी चिंचवड नव्हे तर महाराष्ट्रातील विविध भागातून आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते आलेले आहेत. पनवेल महानगरपालिकेचे उपमहापौर जगदीश गायकवाड यांच्यासह अनेक लोक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
आमची मागणी एकच आहे, अण्णा बनसोडे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत विधानसभेचे, ती दलित नेते आहेत, त्यांचा जाणून बुजून अपमान केलेला आहे. जो या आयुक्त आलेले आहेत ते आयुक्त प्रत्येक दलित नेत्याचा अपमान करतात. दलित संघटना जरी या शहरामध्ये आल्या निवेदन द्यायला, ती घेत नाहीत, थांबत नाहीत, म्हणून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, अन्यथा आमचं आंदोलन थांबणार नाही. नाहीतर नंतर असं जोड्याचं आंदोलन होणार आणि आयुक्ताच्या तोंडावर जोडे मारणार दलित समाज. त्याची ताबडतोब हकालपट्टी झाली पाहिजे. अण्णा बनसोड्याचा अपमान म्हणजे दलित चळवळीचा अपमान आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून इथल्या महिलेनी आयुक्ताला आहेर आणलाय बांगड्याचा, चुळीचा, त्याला लवकर हकालपट्टी केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे सर्वांचं. आणि ताबडतोब त्याला हकाललं पाहिजे, त्याच्यावर अटक दाखल केली पाहिजे, अन्यथा आम्ही सर्व समाज रस्त्यावरून हलणार नाही. आज एवढे लोक आहेत, उद्या अधिक जबरदस्त होईल मोर्चा. म्हणून माझ्या मुख्यमंत्र्यांना हे आहे, फडणवीस साहेबाला विनंती आहे, ह्याची हकालपट्टी करा. माझे शिंदे साहेबाला विनंती आहे, ह्याची हकालपट्टी करा. अजितदादांना विनंती आहे की ह्याला ताबडतोब बदलून टाका, नाहीतर जोडे मार आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या तोंडाला काळं फासणार, हे सगळी जनता थांबणार नाही. एवढं बोलतो, त्याची ताबडतोब हकालपट्टी करावी.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.